नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आमच्या इकडे इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला की आम्हाला या पावसाला ढगफुटी त्याचनंतर अतिवृष्टी असं नाव द्यावं लागलं, कारण की पाणीच इतका पडला मित्रांनो. आणि या पाण्यानं नुकसान भरपूर केलेलं आहे. काय नुकसान केलं ते मी तुम्हाला सांगतो देखील आणि दाखवतो देखील. पहिले मित्रांनो, आमच्या इकडं पाणी किती दिवस पडलं ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आमच्या इकडं पाणी आलं एका दिवशी आणि तीन दिवस ठोक पाणी सा म्हणजे ठोक पाणी राहिलं मित्रांनो. पाणी कमी होत नव्हता, जास्त होत नव्हता आणि इजाई होत्या पाण्यामध्ये, गर्दतही देखील होतं. असं सारखाच पाणी मित्रांनो कमी होत नव्हता, जास्त होत नव्हता. आणि त्या पाण्यामध्ये त्या पाण्यामुळं आमच्या शेतामध्ये टोंगळ्याला इतकाला पाणी साचलं आणि टोंगळ्याला इतकाला पाणी साचलं आणि सगळीकडे पुराचा आवाजच आवाज मित्रांनो. तर आज चौथा दिवस आहे आणि आज पाणी उघडलेलं आहे. आणि आज बघा, हे बघा माझ्या पाठीमागं तुम्हाला एक तळं दिसत असेल आणि हे फुटकं फुटकं हे दिसत असेल, तर हे होता तळ्याचा बांध. आणि हे तळ्याचा बांध मित्रांनो पुरामुळं फुटलेला आहे. बघून घ्या मित्रांनो, असा फुटलाय डायरेक्ट, इतकं पाणी आलं, इतकं पाणी आलं, हे तळं बूम भरलं, बूम म्हणजे सगळं भरलं मित्रांनो. आणि सगळं भरल्याच्या नंतर हे बांध तळ्याचा फुटला आणि बांध फुटल्यामुळं सगळं हे मातुडी मितुडी सगळी वाहून गेली. इथं बघा, हे होतं तळं, हेच आहे मित्रांनो तळं. आणि हे एकच तळ फुटले नाहीये, आणखीन एक तळ फुटलंय. त्याच नंतर बघा आता तुम्हाला किती म्हणजे हे मित्रांनो किती तळ फुटलंय दाखवतो तुम्हाला. याचा मातुडी मातुडी सगळी खाली गेलेली आहे मित्रांनो. बघा असं तळ फुटलेलं आहे हे, हे बघून घ्या मित्रांनो, एवढा मोठा हे कट्टा तळ्याचा फोडलेला आहे. त्या अतिवृष्टीच्या पाण्यानं, ढगफुटीच्या पाण्यानं इतका मोठा पूर होता मित्रांनो. तर हे बुम भरून वाहत होतं. आता बघा, आता हे कोरडं झालेलं आहे आणि एवढा मोठा कट्टा फोडलेला आहे. बघा इथून ते इतका कट्टा त्या पुरानं फोडलेला आहे, पाण्याच्या किंवा अतिवृष्टीच्या किंवा ढगफुटीच्या. बघून घ्या, असे दगड दगड झालेत मित्रांनो या दर्यानं. बघून घ्या, इथं काहीच नव्हतं मित्रांनो, इथं नुसतं आयचनच आयचन होतं, म्हणजे नुसतं तणकट होतं. आणि जेव्हापासून हे म्हणजे हे तळं फुटलं तेव्हापासून मित्रांनो इथं दगडच दगड झालेत. बघून घ्या, नुसते दगड दगड मित्रांनो. आणि आता हे कोरडं झालेलं आहे, बघून घ्या, टोटल दगड दगड आमच्या हिरीपासून दगडच दगड गेलेत मित्रांनो. बघून घ्या फक्त तुम्ही. आणि आता पाणी कमी झालेलं आहे आणि पूर होता तेव्हा पूरच पूर होता, यानं नुसतं गडूळ डग पाणी होतं मित्रांनो. बघून घ्या, ही मातुडी वाहून आलेली, ही तबीक वाहून आली. हे बघा, हे इथं वाहून आलेले आहे. आणि आपले तळ हे बघा, विहीर बघा, विहीर पण फुल भरलेली होती मित्रांनो. ते बघा ती जी रेस दिसत आहे ती रेस पूर्ण इथरोक पाणी आलतं. आणि हे जे पाणी वाहायले की नाही हे डायरेक्ट इथरोक जात होते पाण्याचे फवारे. आणि हे गांजरगोटा सगळा उपटून आणला त्या तळ्यानं फुटल्याच्या नंतर. हे टोटल गांजरगोटा उपटून आला. गांजरगोटा नाही म्हणत याला, याला रानतंबाखू म्हणतात. टोटल रानतंबाखू उपटून आला आणि हे सगळा धिंगाणा झाला. तिकडे बघा किती रानतंबाखू साचलेला आहे तिथं. आणि त्याच नंतर मित्रांनो ही आमची पाणी काढण्याची बकेट, ही बकेट देखील कुठला गेलती सांगतो तुम्हाला. बकेट होती त्या तिकडे वरून विहिरीच्या वरून होती आणि ती बकेट गेली डायरेक्ट मित्रांनो इथं, इथं चालती मित्रांनो बकेट इथं. याच्या जर खाली गेली असती तर पुराण वाहतच जात होती, वाहतच जात होती. मित्रांनो असा काही आमच्या इकडे अतिवृष्टीच्या ढगफुटीच्या पाण्यानं धुमाकूळ घातला, धिंगाणा करून टाकला. हे तळ फोडलं, तळ फोडल्याच्या नंतर सगळा धिंगाणा धिंगाणा झाला. मरणाचे दगड वाहून गेले, मरणाचे मातुडी वाहून गेली. आणि चला आता तुम्हाला दुसरी एक गोष्ट दाखवतो. दुसरं एक तळ फोडलंय, हे तर तळ फोडलंयच फोडलंय, दुसरं बी एक तळ फोडलं मित्रांनो. याचा तर फक्त एकच बांध फोडलाय, म्हणजे एकच पाळू फोडली, त्याच्या दोन्ही पण पाळू फोडून टाकल्या. चला आता मी तिकडेच जात आहे. चला मित्रांनो. आणि जागा पण लय खरडलेली आहे, म्हणजेच जे जागा मातोडी वाहून जातील जागेवरची तिथं मोठमोठाले खड्डे पडले, ते देखील खड्डे दाखवतो तुम्हाला. चला व्हिडिओ थोडासा बघत राहा. हे बघा मित्रांनो, हे त्या अतिवृष्टीच्या पाण्याने म्हणजेच ढगफुटीच्या पाण्याने कसे खड्डे केले तर जसे की इथलचे मातोडी वाहून गेली सगळे. इथं बघा, इथं दगडच उघडा पडलेला आहे, रानकांदे वाहिले. बघा हे रानकांदा आहे, रानकांदे उघडे पडले तर. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, इथं बघा झाडाच्या मुळ्याच उघड्या पडत आहे, इथं खड्डा पडलाय, इथलची सगळी माती वाहून गेली. इथं एक पौळ होती, ही बघा ही पौळ होती, ही पौळ पण ढसळून गेली, म्हणजेच ही पुराण वाहतच गेली. आणि बघा हे पाणी आहे, सगळे पाणीच पाणी आहे. आणि हे मित्रांनो पुरा पुरामध्ये तर लयच भयानक होतं, लय खतरनाक दृश्य होतं, जे मजाच मजा तुम्हाला बघायला येत होती. इथं बघा मित्रांनो, त्या पुराच्या पाण्यानं डायरेक्ट इथलचे दगडच उघडे केले, उघडे. त्यानंतर हे पुराचं पाणी आणखीन इथं मोठाच्या मोठा खड्डा करणार होतं, मात्र इथं दगड लागल्यामुळे ते खड्डा करू शकलं नाही, नाहीतर इथं मोठाच्या मोठा खड्डा होत होता. आणि मित्रांनो बघू शकता इथं बघा किती सुंदरपैकी पाणी वाहत आहे. मित्रांनो हे नजारा तर काहीच नाही, तर ते पुराच्या पाण्याचा जे नजारा होता ते नजारा खूपच भयानक, खूपच खतरनाक होता. ते नजारा मी तुम्हाला दाखवणार होतो, मात्र प्रॉब्लेम असा झाला की आमच्या मोबाईलात नव्हती चार्जिंग, आणि चार्जिंग नसल्यामुळं आम्ही काही व्हिडिओ काढू शकलो नाही. लय छान, याच्यापेक्षा लय भारी नजारा होता मित्रांनो ते पुराच्या पाण्याचा.
आणि हे देखील आहे, मात्र तितकं भयानक नाही, तितका छान नाही. मित्रांनो, तुम्हाला दुसरी एक गोष्ट दाखवायची राहिलेली आहे, ते म्हणजे दुसरं एक तळ फुटलेलं आहे आणि ते तळ देखील त्याचे दोन्ही बांध फुटलेले आहेत, दोन्ही बी त्याचे जे पाळू राहतात पाळू फुटलेले आहेत. आता लगेच तुम्हाला दाखवतो, चला मित्रांनो. पुराच्या पाण्याने इथलची एक पौळ फोडलेली आहे. ही पौळ होती मित्रांनो इथून ते तिथं, तर डायरेक्ट ती फोडलेली आहे आणि डायरेक्ट इथं दगडच उघडा केलेले आहेत, दगड उघडे केलेले आहेत. चला मित्रांनो, दाखवत राहतो तुम्हाला, आणखीन बऱ्याच गोष्टी दाखवायच्या राहिल्या. चला, इथं अख्ख्या माळाचे दगड वाहून आलेले आहेत मित्रांनो, बघून घ्या. हे बघा, त्या पौळीचे, दुसऱ्या पौळीचे आणखीन बरेच गोटेच गोटे वाहून आलेले आहेत इथं, बघून घ्या मित्रांनो. आता मी आलेलो एका जागी, त्या जागेला त्या या जागेवरती एक महूळ होतं, म्हणजे दर्यातच महूळ होतं मित्रांनो. आणि पुराचं पाणी आलं आणि पुराच्या पाण्यामुळे त्या महुळाचं घर पण मोडलं आणि पोळं पण मोडलं. आता फक्त त्याच्या महुळाच्या माशा माशा राहिलेल्या आहेत आणि माशा बघा कुठं बसले तर दाखवतो तुम्हाला, बघा फक्त तुम्ही मित्रांनो. महुळाचं घर होतं, या इथं घर होतं त्याचं, आणि त्यानंतर ते आता बघा पुराच्या पाण्यामुळे त्याचं घर वाहून गेलं. ते बसलेलं आहे आता दुधीच्या पानावरती आणि दुधीच्या पानाचं झाड पण एवढूसाच आहे, म्हणजे त्याचा फाटा देखील एवढूसा आहे. एवढूशा फाट्यावरती हे महुळ बसलेलं आहे, त्याचं घर वाहून गेल्यामुळं इतरक पाणी आलं मित्रांनो. बघा तिथून ते डायरेक्ट इतरक पाणी आलं आणि त्या महुळाचं घर मीर सगळं वाहून गेलं. ते महुळ आता इथं बसलंय. हे बघा, अर्ध्या माशा तिथं बसल्यात, अर्ध्या माशा इथं बसल्यात, त्यांना काहीच कळत नाहीये मित्रांनो. मी आलेलो आहे आता त्या दुसऱ्या तळ्यापाशी, ज्या तळ्याच्या दोन्ही पण पाळू फोडून टाकल्यात. बघा फोडून टाकलेले आहेत मित्रांनो, धिंगाणा केलेला आहे. आणि या तळ्यापाशी दोन दर्याचं पाणी येतंय, एक म्हणजे इकडून येतंय, त्याच्यानंतर दुसरा इकडून येतंय. डायरेक्ट या पाळूवरती वार करते पाणी आणि पाळूवरती आल्यामुळं ही पाळू डायरेक्ट फुटलेली आहे. बघून घ्या, सगळा धिंगाणा केलेला आहे पाण्याने. त्याचनंतर इकडं पण धिंगाणा करून टाकलेला आहे, बघून घ्या असा धिंगाणा केला मित्रांनो. इथं हे रानतंबाखाचे झाड होते, ते डायरेक्ट झोपीच गेले. असा धिंगाणा केलाय मित्रांनो पुराच्या पाण्याने, बघून घ्या. हे बघा, हे रानतंबाखाचे झाड झोपी गेलेले आहेत. त्याचनंतर ही इथं खरपडीचं झाड होतं, हे देखील झोपी गेलेलं आहे. आणि दगड बघा केवढाले दगड या पुराच्या पाण्याने धिंगाणा केलेला आहे आणि खाली आणलेले आहेत. आणि पूर बघा किती उंच गेलता ते बघा, त्या तिथं तुम्हाला एक लाकूड अडकलेलं दिसत असेल, तिथं पूर गेलता मित्रांनो. बघा इतक्या उंच गेलता पूर. फायनली मित्रांनो मी आलेलो आहे दुसऱ्या तळ्याच्या दुसऱ्या पाळूवरती आणि ही पाळू भरपूर भरपूर मोठी आहे, मात्र ही अतिवृष्टीच्या पाण्यानं एका झटक्यात फुटून गेली. भरपूर पूर आले मित्रांनो, मात्र ही काय एका वर्षी फुटली नाही, मात्र या वर्षी फुटून गेली. बघून घ्या किती उंच पाळू आहे ही. आणि मी या दोन्ही पाळूच्या मधामध्ये आहे, म्हणजे ती फुटल्यामुळे दोन तुकडे झालेत नाही, त्याच्यामुळं या दोन्ही तुकड्याच्या मधामध्ये मी आहे. आणि बघा किती उंच असून देखील फुटलेली आहे आणि फार मजबूत देखील होती. याचे दगड बघा केवढाले केवढाले दगड इथं, हे बघा एवढाले दगड आहेत तरी देखील फुटलेले आहे मित्रांनो. मित्रांनो बघा एवढा मोठा तळ्याची जी पाळू आहे डायरेक्ट त्या अतिवृष्टीच्या म्हणजेच ढगफुटीच्या पाण्यानं फोडून टाकली. बघा इतकी उंच आहे तरी देखील इकडून देखील तितकीच उंच आहे. आणि इथं बघा एवढा मोठा खड्डा पडलेला आहे, डायरेक्ट खालचे दगड उघडा केलेले. तर हे एक मेन दगड आहे मित्रांनो, हे दगड तर उघडाच केलेला आहे. त्यानंतर हे दगड बी फोडून म्हणजे पाडून मिळून टाकले. तर बघा इतके उंच आहे, इकडून देखील इतकं उंच आहे. आणि बघा किती दूर आहे मित्रांनो, इतक्या दूरवर फोडून टाकली ही याची पाळू, कशाची, तळ्याची. बघा इथून मित्रांनो ते वरचा कडा काही दिसत नव्हता, मात्र हे जे पाळू फुटली तेव्हापासून हे दिसायला लागला इथून कडा म्हणजे कडा कडा. आणि इथं बघा हे जे दगड आहेत की नाही, तर इथं इतकं आयचन होतं, असं आयचन होतं मित्रांनो. आणि हे आयचन या पुराच्या पाण्याच्या दगडामुळे हे डायरेक्ट आता हे झालं म्हणजे गायब झालं. इथं खूपच सुंदर निसर्ग झालेला आहे, खूपच चांगलं वातावरण झालेलं आहे, म्हणजे लयच चांगलं दिसायला मित्रांनो इथलं वातावरण. आणि इथं बघा इथं मोठाच्या मोठा खड्डा पाडलेला आहे पुराच्या पाण्याने. बघून घ्या एवढाले दगड वाहून गेले. तर बघा इतका उंच खड्डा केलेला आहे की नाही, लयच उंच म्हणजे लयच खोल हो, लय खोल खड्डा केला मित्रांनो, उंच म्हणत आहे मी त्याला. बघून घ्या. आणि इतक्या उचून पाणी जात होतं या खड्ड्याच्या, इतक्या उचून पुरामध्ये तर लयच भारी भयानक होतं. आणि बघा हे बघा मित्रांनो, हे डायरेक्ट दुधीचं झाड डायरेक्ट पुरांनी पाडून टाकलं, याच्या मुळे मिळे सगळं काही उघडं करून टाकलं आणि याला पाडून टाकलं. इथं बघा मित्रांनो पुराच्या पाण्यामुळे हे दुधीचं झाड देखील पडून गेलेलं आहे. या दुधीच्या झाडाला पुराच्या पाण्यानं पाडून टाकलं. बघा इतका जोर होता या पाण्यामध्ये आणि एवढ एवढे मोठमोठाले दगड देखील पाडून टाकलेले आहेत बघा. चला मित्रांनो आणखीन खाली जातो मी, दर्यात आलेलो आहे, फुल दर्यामध्ये आलेलो आहे मी. बघा इथं किती सुंदरपैकी पाणी वाहत आहे. बघा मित्रांनो आता होता तर इथं आणखीन एक दोन मोत्रे, इकडून देखील पाणी येतंय आणि इकडून देखील पाणी येतंय. बघा त्या तिथं देखील एक दुधीचं झाड पाडून टाकलेलं आहे पुराच्या पाण्याने. आणि मित्रांनो मला इथे एक गोष्ट दिसली, हे बघा, हे बघा मित्रांनो, हे आहे एक कंद. कशाचा कंद आहे माहित नाहीये, बघून घ्या. हे कंद कशाचा आहे माहित नाहीये, मात्र कंद आहे एवढं माहित आहे. आणि मित्रांनो मी या कंदाला काय खाणार नाहीये, कारण की हे कंद कशाचा आहे मला माहित नाही. हे पुराच्या पाण्यात वाहून आलंय, त्याच्यामुळं आपण याला खायचं नाही काय नाही, कारण की हे कंद कशाचा आहे आपल्याला माहित नाही.
हे बघा मित्रांनो, इथं किती सुंदरपैकी वरून पाणी पडत आहे, वरून येत आहे आणि डायरेक्ट इथं झरणा असल्यावानी पाणी पडत आहे. बघून घ्या किती सुंदर दिसत आहे मित्रांनो. बघायला तुम्हाला सुंदर दिसत आहे का कमेंट करून सांगा. मला तर लय सुंदर दिसत आहे आणि साक्षात तर लय सुंदर दिसत आहे मित्रांनो. आणि अशा ठिकाणी लोक फिरायला जातात पैसे देऊन, मात्र आम्हाला फिरायला जायची गरज नाही, आमच्या इकडे फुकटच आहे हे. बघा किती सुंदरपैकी आहे, इथंच लय सुंदर दिसत आहे. मित्रांनो, मी आलेलो आहे परत या पाळूच्या जागेवरती आणि बघा आता मी काय करणार आहे, या पाळूवरती जाणार आहे आणि पाळूवर गेल्याच्या नंतर तुम्हाला मी खाली किती खोल आहे ते दाखवणार आहे. चला मित्रांनो, मी आलेलो आहे पाळूच्या वरी आणि बघा किती खोल आहे मित्रांनो. हे इथून किती खोल आहे हे, तरी देखील इतकी उंच असलेली पाळू त्या पुराच्या पाण्याने फोडलेली आहे. आणि इथून बघा किती खतरनाक आणि किती सुंदर नजारा दिसत आहे. इथं नुसतं यायचं नव्हतं, मात्र इथं दगड दगड झालेले आहेत आणि खूपच सुंदर जागा झाली आहे. इथं मस्तपैकी जागा दिसत आहे, बघून घ्या मित्रांनो. आणि इथं बघा किती खोल खड्डा पडलेला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ सोबत.